त्यांच्याही काळामध्ये लाठीचार्ज झाला होता, नाही असं नाही. आणि त्यांच्या कालावधीमध्ये लाठीचार्ज जो झाला होता तो कोविडच्या कालावधीमध्ये उपाशी पोटी असणाऱ्या लोकांवरती झाला, साधनं नसणाऱ्या काळाच्यावरती झाला. त्यांना बाहेर जायचं होतं, त्यांच्या गावी जायचं होतं, बांद्रा स्टेशनला झालं. तर बांद्रा स्टेशनला लाठीचार्ज करणारं सरकार जे आहे ते सेनेचं आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस. त्यावेळेस आम्ही त्यांना म्हणायचं की बा ते जनरल डायर होते म्हणून. नावं ठेवायला सोपं आहे, पण आपल्याकडे पहिल्यांदा समोरच्याकडे एक उंगली आपण दाखवतात, पण चार उंगली आपल्याकडे आहेत ही त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. तर त्यांच्याही कालावधीमध्ये लाठीचार्ज झाला होता, ही त्यांना विसरता कामा नये.
भाजपच्या खासदार कंगना राणावत एका वृत्तपत्राला.
ते आम्ही आता असं अलायन्स हेच करतो. अलायन्स एकदा झालं की मग किती लढवायचं किती न लढवायचं ते आम्ही ठरवू.
पण मग अलायन्स अलायन्स आता मागच्या वेळेस
कोणत्या पक्ष राजकीय पक्षांना आपण
ते हा आता आमचा अलायन्सच आहे ना.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस प्रेमाचे संबंध राष्ट्रवादीशी होते, शिवसेनेशी होते,
माझ्या आजही सगळ्यांशी प्रेमाचे संबंध आहेत.
पण मग एकत्र आले ना पुढे आपल्याला निवडणूक
हो, मला मैत्रीचा हात दिलाय.
तर प्रश्न असा आहे की तुमची मैत्री बऱ्याच बऱ्याच जणांशी असते, पण लग्न एकाशीच असतं ना.
कोण लढायला लागेल. नाही, प्रेम पण होतं ना सर.
ते प्रेम होतं ते वेगळं आहे ना, मग लग्न करावं लागतं.
आपला लोकसभेचा उमेदवार आपण जो दिला होता तो आज आपल्यासोबत नाहीये. आपला उमेदवार चुकला
त्याने राजीनामा दिला हे आम्हाला माहिती आहे,
माहित नाही.
माहिती आहे.
ओके, पण ते तुमच्यासोबत नाहीये आता, तर उमेदवार उमेदवार चुकला होता त्यावेळेस येताना.
पण राजीनामा दिल्यानंतर संबंध संपला ना.
कारण पवन खेडेकरांना जास्त मतं मिळाली.
ते आमच्या असं चुकलं नाही. प्रश्न असा आहे, उमेदवार आमचा असताना चुकला नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. फक्त एवढं झालं की जरांगे पाटलांनी हात पाठीमागे घेतला. मी दगा दिला असं कुणालाच काही म्हणत नाही, प्रत्येक जण आपापलं राजकारण करत असतो. आणि म्हणून मी आता पुन्हा जरांगे पाटील यांना असताना सल्ला देतोय की तुम्ही एकोणतीस तारीख दिली होती की अशाला आम्ही लढतोय. त्यांच्याकडे असताना आता मला वाटतं नाशिकमधनच दीडशे अर्ज आलेले आहेत आणि अनेक जिल्ह्यातून अर्ज आलेले आहेत. पोस्टपोनमेंट करण्याच्या ऐवजी जरांगे पाटील यांनी असताना जाहीर करावं की ते इलेक्शन लढतात आहेत.
वंचित बहुजन आघाडीवर आयात उमेदवार.
देशाचं नेतृत्व अत्यंत वीक आहे हे तुम्हाला असणाऱ्या तीन दिवसामध्ये, तीन चार दिवसामध्ये किंवा आठवड्यामध्ये माझ्या ट्विटवरनं तुम्हाला दिसेल.
साहेब, आपण एस टी साठी लढत आहात, मराठा
म्हणजे काय कुठला बॉम्ब टाकलाय नक्की साहेब?
मी आज टाकलाय, तुम्ही लोकांनी बघितलेलं नाही,
समाजासाठी. साहेब, आपण मराठा समाज मराठा समाजाच्या आरक्षणाला देखील पाठिंबा दिला होता, मिळत नाही किंवा आपल्याला त्यामध्ये मतं मिळत नाही.
त्याची सुरुवात केली आहे. असे प्रश्न
असं असताना देखील आपण या ठिकाणी त्यांच्यासाठी झगडतात, लढतात.
ते द्या. एक लक्षात घ्या की आम्ही आता असणारं जे आहे ते ओबीसीचं बाजू वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी लढते आणि ती म्हणजे की ओबीसीचं आरक्षण ओबीसीनाच राहिलं पाहिजे. सत्तेमध्ये आल्यानंतर हे एकदा आम्ही तेच म्हणतोय, दोघांनाही म्हणतोय की तुम्ही आम्हाला सत्तेमध्ये बसवा, ओबीसीचं आरक्षण ओबीसीला राहील आणि इतर समूहाला आरक्षण कसं द्यायचं त्याचा फॉर्म्युला आमच्याकडे आहे ना.
साहेब, एकीकडे छगन भुजबळ सुद्धा ओबीसी साठी लढतात.
भ्रष्टाचाराचं माहेरघर आहे असं म्हटलं तरी चालेल. अटल सेतू असेल किंवा समृद्धी मार्ग असेल, उदाहरण म्हणून असं म्हणतोय, तिथेही खड्डे पडायला लागलेत अशी असते. म्हणजे त्या अख्ख्या समुद्रावरती जाणाऱ्या आणि ब्रिज सारखा असणारा रस्ता त्याला जर खड्डे पडत असतील तर मी असं म्हणतोय की हे शासन भ्रष्टाचारमध्ये डुबलेलं आहे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला हे शासन महिलांना सुरक्षता देऊ शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.